अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, आता हे वर्ष जे आहे 2024 संपणार आहे आणि 2025 जे आहे त्याची सुरुवात होणार आहे. आता नवीन वर्षाची सुरुवात आपण जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्या घरात आपण calendar आणत असतो आणि त्याविषयीच आपली माहिती होणार आहे. calendar आपण कोणत्या दिशेला वास्तुशास्त्रानुसार किंवा vastu टिप्समध्ये आपण बघत असतो की आपलं जे calendar असतो ते कोणत्या दिशेला लावावं आणि योग्य ती दिशा हवी, कारण हे सुद्धा आपण चुकीचं जर केलं तर आपल्या घरामध्ये वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. आणि या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात हे आपण कधीही चुका करू नयेत असं मला तरी वाटतं. म्हणून आजचा विषय तोच होणार आहे. आपण जर नवीन calendar घेत असणार तर ते कोणत्या दिशेला लावल्याने काय परिणाम आपल्यावर घडत असतो ते आपण बघूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, कुठलंही calendar घ्या, मी तुम्हाला म्हणणार नाही हे घ्या ते घ्या. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे calendar जे असतात ते आता बाजारात येत असतात. फक्त एवढंच सांगेल, जर calendar तुम्हाला घ्यायचंच असेल तर कधी हिंस्र प्राणी वगैरे जे असतात की म्हणजे ते घेऊ नका, गडद कलरचे जे असतात ते घेऊ नका. आणि तुम्हाला एक सांगेल, जर असे घेतले तर त्याचासुद्धा परिणाम आपल्या घरात बघायला मिळत असतो. त्यामुळे घेत असताना, कारण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे calendar म्हणजे त्याच्यावरचे जे वरती ड्रॉइंग असते, म्हणजे जे चित्र असतात तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, त्यावरती निसर्गाचं चित्र असेल तर अतिउत्तम, नदी, तलाव, धबधबा किंवा निसर्गाचं असेल तर अतिउत्तम, काही हरकत नाही. पण प्राण्यांचं किंवा म्हणजे असं काहीतरी युद्ध करताना किंवा अशा गोष्टी असतील तर ते घेऊ नका, जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता येईल. अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही calendar घेऊ शकतात. आता calendar जे असतात ते आपल्या मोबाईलमध्ये असतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं तर असतं तर मग कशाला हवं, पण आपल्या घरामध्ये छोटं का असेल ना पण calendar हवं. तुम्ही मोठं नका आणू, किती जागा लागतं, आपण अगदी फ्रीजवर किंवा कुठेही ठेवलं बघा तरी देखील जागा होत असते. तर घड्याळ आणि calendar हे आपल्या घरात हवंच, ह्या दोन गोष्टी आवश्यक असतात. हे वास्तुशास्त्रानुसार मी तुम्हाला सांगेल, कारण हे जे असतं आपल्या घरात आपल्याला आपला वेळ काळ दर्शवत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, ह्या दोन गोष्टी आपल्या घरात हव्यात आणि त्या दोन गोष्टी लावण्याच्या दिशासुद्धा योग्य हव्यात. नुसतं आणणं आणि लावून देणं हे याला महत्त्व नाही, तर आपण त्या व्यवस्थित दिशेला देखील लावायच्या असतात. तर तुम्हाला सांगेल, आपण या calendar जे काही आणणार आहेत कुठलंही आणा, त्याबद्दल वाद नाही. आणि जर नवीन calendar जे आणलेलं असतं ते जर दक्षिण भिंतीला आपण जर calendar लावलं तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळत असतात. दक्षिणेला म्हणजेच काय, दक्षिण ही दिशा असते ती यमाची दिशा असते आणि यमाच्या दिशेला कधीही calendar जे असतं ते लावू नये. calendar म्हणजेच काय, आपला प्रत्येक दिवस जो असतो तो calendar मोजत असतो. आपल्या आयुष्याचा पुढचा वाटचालीचा जो दिवस असतो तो calendar मोजत असतो. म्हणून कधीही दक्षिण भिंतीला calendar लावू नये. हे बघा, ही जर दक्षिण भिंत आहे, इथे calendar लावलेला आहे. आपण बघताना आपण तारीख, शुभ मुहूर्त कोणत्याही गोष्टीचं असं बघत असतो. आपलं मुख जे असतं ते दक्षिणेला येत असतं, बरोबर.
तर मग आपण कुठलाही काळ शुभ गोष्टीसाठी, इंटरव्ह्यूला असू द्या किंवा कोणत्याही गोष्टीला, शुभ कार्याला तुम्ही जर जात असणार किंवा आपण जर ठरवत असतो calendar कडे बघून की आपल्याला कोणत्या तारखेला काय करायचं आहे, किंवा दररोजच्या आयुष्यामध्ये जर आपण तारीख बघतो तर आपलं मुख जे असतं ते दक्षिणेला येत असतं. जेवायला सुद्धा आपण दक्षिणेला तोंड करून कुठल्याही गोष्टी करत नाही. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल, calendar मध्ये आपण मुहूर्त किंवा तारीख किंवा वार बघत असू तर तो आपलं तोंड जे असतं ते दक्षिणेला येत असतं. त्यामुळे कधीही दक्षिण दिशेला जे असतं ते आपण calendar लावू नये. अशुभ अशी दिशा मानली जाते. दिशा जी असते ती यमाची दिशा आहे. त्या दिशेला calendar लावल्यामुळे आपल्याला आपले जे प्रगतीचे मार्ग असतात ते अडथळे निर्माण होतात, आपली प्रगती कुठेतरी थांबत असते, आपली जी आरोग्य असते ते आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, आपले प्रगतीचे मार्ग रखडले जातात. या दिशेला कधीही calendar लावू नये. पुढची दिशा म्हणजेच पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला जर आपण calendar, पश्चिम दिशा कोणती बघा तुमच्या घरातील, आणि पश्चिम दिशेला जर calendar तुम्ही लावलं तर आपल्या घरात पश्चिम दिशेला calendar लावल्यानंतर आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते, आपल्या घरात प्रगती होत असते, कर्जबाजारीपणा हा कमी होत असतो आणि माता लक्ष्मीला स्थिर होण्यासाठी मदत मिळत असते. तसंच तुम्हाला सांगते, आपल्या घरात विनाकारण जो खर्च होत असतो तो होत नाही, आजारपण हे येत नाही. म्हणून आपण पश्चिमेला लावल्यानंतर हे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तसंच पुढचं म्हणजे जर तुमचा व्यवसाय असेल, धंदा असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, कुठलं छोटं मोठं कुठलंही असू द्यात, तर तिथे तुम्हाला सांगेल उत्तर दिशेला तुम्ही calendar लावावे. तुमचं दुकान म्हणजे प्रगती होत नाहीये, कुठेतरी थांबते, तर तुम्ही नक्कीच चेक करून बघा तुमच्या दुकानात तुम्ही calendar कोणत्या दिशेला लावलेला आहे. जर तुम्ही लावत असणार, छोटं का असेना calendar, हे उत्तर दिशेच्या भिंतीलाच लावा असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. कारण आपल्या दुकानाची, आपल्या व्यवसायाची प्रगती दिवसेंदिवस ही वाढत जात असते, म्हणून उत्तरेला आपण calendar लावायचं आहे. आता पुढची दिशा आली म्हणजे पूर्व. पूर्व दिशा ही शुभ मानली जाते. पूर्व दिशा ही सूर्याला समर्पित आहे. सूर्यदेव जे असतात ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, शुभ मानलं जातं आणि प्रकाश देत असतात, म्हणून प्रकाशाकडे नेणारी ही दिशा असते. आपण जर calendar त्या भिंतीला लावलं तर आपलं मुख जे असतं कुठलाही मुहूर्त बघत असताना पूर्वेला येत असतं, ठीक आहे, आणि हे एक शुभ मानलं जातं. त्यामुळे कुठलीही गोष्ट करत असताना शुभ चेहरा किंवा शुभ दिशेला तोंड करून आपण मुहूर्त किंवा व्यवसायाची गोष्ट असू द्या, कुठल्याही गोष्टी असू द्या, वार असू द्या, जी काही आपण रोजची रुटीन बघत असतो ती पूर्वेला तोंड करून बघत असतो, म्हणून हे शुभ मानलं जातं. दिवस प्रकाशासारखे, प्रकाश जसा लख्ख असतो तशा प्रकारे आपलं आयुष्य देखील पुढे लख्ख बनत जातं आणि प्रकाशाच्या दिशेने म्हणजे आपण प्रगतीच्या दिशेने जात असतो. म्हणून तुम्हाला सांगेल पूर्व दिशा देखील ही शुभ मानली जाते आणि सूर्यदेवांना समर्पित आहे म्हणून शुभ देखील मानली जाते. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की म्हणजे जेणेकरून आता चारही दिशा आपण बघितल्या, यामधून सांगण्याचा एवढाच प्रयत्न माझा आहे की आपल्या घरातील दक्षिण भिंत जी आहे त्या भिंतीला तुम्ही calendar लावू नये. या तिघीही भिंतींना लावू शकतात, मात्र दक्षिणेची भिंत जी आहे तिला calendar लावू नये. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये जर जुने calendar असतील तर त्याची विल्हेवाट कशी लावावी. आता तुमच्या घरात कुठलेही calendar असू द्यात, पण त्याच्यावरती देवी देवतांचे फोटो असतात, तर व्यवस्थितपणे त्याचं रिसायकल होईल अशा पद्धतीने तुम्ही रद्दीत व्यवस्थित ठेवा आणि ते रद्दीमध्ये द्या आणि त्याचं रिसायकल होत असतं. कधीही आपल्या घरामध्ये बऱ्याच लोकांना काय सवय असते की जुनं calendar मागच्या म्हणजे बॅकग्राऊंडला असतं आणि पुढे लगेच नवीन आणलं की लावून देतात. कधीही ही चूक करू नका. जुनं calendar आधी काढावे आणि त्या जागेवरच नवीन calendar लावावे. कारण आपण जुने जे दिवस असतात, कारण मागचं वर्ष हे वर्ष जाणारं वर्ष आपलं आरोग्य, आपले दुःख, आपले संकट काय होते ते आपण घेऊन बसत असतो आपल्या घरात. म्हणून तुम्हाला सांगेल ते जुनं calendar जे असेल ते आधी बाहेर काढावं आणि म्हणजे ते काढून नंतरच नवीन calendar लावावं. तुम्हाला सांगेल, तुमचं घरात जर छोटंसं calendar वगैरे आणत असणार तर तुम्हाला एक सजेशन देईल मी रंगविषयी. लाईट कलर आणले तर अतिउत्तम, फक्त गडद कलर असे आणू नका, पण त्यामध्ये सोनेरी आणि ग्रे कलर जर तुम्ही आणले तर हे खूप शुभ कलर मानले जातात. तसेच यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि निगेटिव्ह कुठलीही एनर्जी नसते, तर हे कलर शुभ मानले जातात. शक्य झालं तर हे कलरचे तुम्ही calendar आणू शकतात. तसंच मी तुम्हाला सांगेल, जुने calendar आपल्या घरात राहणे म्हणजेच निगेटिव्ह शक्तीला आमंत्रण देणे, म्हणून आपण काढल्यानंतर ते लगेच रद्दीमध्ये द्या. तसंच तुम्हाला सांगेल, देवी देवतांचे समजा आता हे जे मी आणते माझ्या घरात दिंडोरी प्रणित calendar आहे बघा, हे जे आहे दिंडोरी प्रणित calendar मी केंद्रातून आणलेलं आहे. हे तुम्हाला पाहिजे असेल तर दिंडोरी प्रणित केंद्र तुमच्या घराजवळ असेल तर बघा तिथे तुम्हाला मिळून जाईल. या calendar वरती अगदी सगळी माहिती आपल्याला दिलेली असते. सत्यनारायण कोणत्या दिवशी करावा, राहू काळ किती ते किती असतो, दररोजच्या जीवनामध्ये रोजचा वारानुसार राहू काळ असतो आणि कोणत्या दिवशी कोणता वेळ असतो राहू काळ ते दिलेलं असतं, संपूर्ण माहिती दिलेली असते. तर हे calendar सुद्धा तुम्ही आणू शकता. तसेच तुम्हाला सांगेल, या calendar वरती महाराजांचा फोटो आहे इथे वरती. जो कोणी हे calendar वापरत असेल त्यांना मी आवर्जून सांगेल की महाराजांचे फोटो जे असतील ते व्यवस्थित कट करून घ्या रद्दीमध्ये द्यायच्या आधी, किंवा हे calendar जे असेल ते तुम्ही रद्दी देत असताना व्यवस्थितपणे द्या, फेकू नका इकडे तिकडे, एवढं सांगेल. नाहीतर जमिनीमध्ये तुम्ही पुरू शकता, तुमच्याजवळ गार्डन असेल किंवा शेत असेल तुमचं तर तिथे पुरून देऊ शकतात हे फोटो, म्हणजे जेणेकरून त्याचं म्हणजे विडंबना होणार नाही असं मी तुम्हाला सांगेल. तर ही होती calendar विषयी माहिती, नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि सगळ्यांनी ज्या दिशेला सांगितलं त्या दिशेप्रमाणे आपल्या घरात calendar लावावे. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.